नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं सर्वांचं. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण माझा व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद, अभिनंदन आणि स्वागत आहे सर्वांचं. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि दुपारी आपण तीन वाजता शेळ्या सोडल्या होत्या आणि आता संध्याकाळचे साडेपाच वाजले. तर पहा संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या पहा शेळ्या किती खूप छान मस्त चरत आहेत. जे जे दिवस जाईन, जे जे टाईम होईल, जसं जसे चार वाजतील, पाच वाजतील, तशा तशा शेळ्या खूप शांत चरतात. त्यांना बळच घरी हाकलून न्यावं लागतंय. पहा आता किती शांत सर्व शांत चरत आहे. तर मित्रांनो, शेळी आहे ना सकाळची दुपारची कमी चरत असते, पण जे जे संध्याकाळचं वातावरण होईल, जसे जसे चार वाजतील, पाच वाजतील, तसे तसे शेळी आहे ना खूप चरत असते, खूप चरत असते. पहा सर्व किती शांत निवांत चरत आहे पहा. आणि आपल्या शेळ्यांची क्वालिटी पण पाहून घ्या, कशी क्वालिटी आहे. हे पहा आपला बिट्टल क्रॉस मेल आहे, हा बिट्टल क्रॉस मेल आहे. पाच सहा महिन्याचा मेल आहे आता हा. तर पहा मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये शेळ्या खूप छान चरत आहे. आणि सर्व शेळ्यांची मी तुम्ही क्वालिटी तुम्हाला मी जवळून दाखवतो. पहा पहा ही शिरोई क्रॉस गावरान शेळी, शिरोई क्रॉस, ही पण शिरोई क्रॉस आहे. ही गावरान जर्सी ढोकळी आहे, ही पण पहा शिरोई क्रॉस आहे. आणि ही पहा कोठा क्रॉसची आहे, गावरानमधून दुधाला एकच नंबर आहे. तीन तीन पिल्ले होतात तिला, काही वेळेस चार पिल्ले होतात. आणि ही समोरची पण पहा शिरोई क्रॉस आहे. क्वालिटी पाहून घ्या आपल्या शेळ्यांची. पलीकडची पण शिरोई क्रॉस आहे. हा आपला बिटलचा मेल आहे, याला आपण चिमटा दिलेला आहे, चिमटा दिलेला आहे याला पहा. हा बिटलचा आहे, क्रॉस बिटलचा आहे, याला चिमटा दिलेला आहे, खसी केलेला आहे, चिमटा म्हणजे खसी केलेला आहे. ही गावरान आहे क्वालिटीची, गावरान धनगरी क्वालिटी आहे. ही पण गावरान आहे, पलीकडची गावरान आहे. ही इथं माझ्यासमोर कोठाची आहे, ही आपण गावरान शेळीलाच क्रॉस केलेला होता कोठा, तिची ही क्वालिटी आहे.
सर्व शेळ्यांची तुम्हाला माहिती देत आहे. ही आपल्या समोरची शेळीला चार चार पिल्ले होतात आहे, कधी चार कधी पाच पिल्ले होतात आणि एकच नंबर शेळी आहे. दुधाला पण खूप छान शेळ्या आहेत. ती पलीकडची आता दुसरे ती पाट आहे, पलीकडे काही शेळ्या आहेत पहा. तर मित्रांनो, सायंकाळच्या वातावरणामध्ये ना शेळ्या खूप चरत, खूप शांत शांत आणि खूप छान चरत आहे त्या. आणि माझ्या शेळ्या पहा बकरासारख्या खाली चरत आहे. काठीला कोणतीही शेळी तुम्हाला चरत नाही, दिसत नाही पहा. माझ्या शेळ्यांना खूप आदत भारी आहे. वरती तुम्हाला झाडाला एक पण वलंग मारून चरणारी शेळी दिसणार नाही. सर्व शेळ्या खाली बकरांसारख्या मेंढ्यांसारख्या खाली गवत खात आहे पहा. हे पहा, जवळून दाखवतो तुम्हाला. हे पहा, खालचं गवत खात आहे. तर बहुतांशी लोकांच्या शेळ्या खालचं गवत खात नाही, त्यांना नुसता शेंडा लागतो. तर ह्या पहा बकरासारख्या खाली चरत आहे. आपल्या शेळ्यांना खूप चांगली आदत आहे. ही पहा आपली Kathiawadi Kathiawadi Beetal cross Kathiawadi Beetal cross शेळी आहे. पहा क्वालिटी कशी आहे. आता ही तीन महिन्याची गाभण आहे आणि हे तिचं बिटल क्रॉसचं पिल्लू आहे. हे पहा बिटल क्रॉसचं पिल्लू. तर मित्रांनो, सायंकाळचं वातावरण शेळ्यांचं खूप आवडीचं वातावरण आहे. सायंकाळचं त्यांना वाटतं काय खावं आणि काय नाही खावं. खूप अशा शांत आणि निवांत चरतात आणि बकरांसारख्या खुशाल अशा मस्त खाली चरत आहे सर्व शेळ्या. जणू काही बकरं चरत आहे. बकरा असे खाली पडकाला वगैरे कुठेही पण चरतात, तशाच या बकरांसारख्या पडकाला चरत चरत असल्यासारख्या चरत आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि कोणाला काही माहिती पाहिजे असेल तर साडेसहा वाजता संध्याकाळचा माझा लाईव्ह असतोय, त्या लाईव्हवरती या, सर्वांना नक्की मस्त माहिती दिली जाईल. आणि खूप खूप धन्यवाद.